Lok Sabha निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाला चांगलं यश मिळालंय आणि त्यानंतर दादा गटातील अनेक नेते sharad pawar गटात येण्याच्या चर्चा सुरू झाल्या. अशातच काही दिवसांपूर्वी शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी राष्ट्रवादीच्या नेत्या rupali patil thombre यांना चक्क ठाकरे गटात येण्याची ऑफर दिली होती आणि या पार्श्वभूमीवर आज rupali patil thombre यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांची मुंबईतल्या देवगिरी बंगल्यावर भेट घेतली. त्यामुळे चर्चेला आणखी उधाण आलं. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालंय आणि त्यानंतर आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पुन्हा sharad pawar गटात जोरदार इन्कमिंग होण्याची शक्यता वर्तवली जाते. यंदाच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ajit pawar गटाला मोठ्या अपयशाला सामोरं जावं लागलं. या पक्षाला राज्यात केवळ एकच जागा जिंकता आली आहे. प्रतिष्ठेच्या झालेल्या या लढाईत शरद पवारांनी बाजी मारली. sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं आठ जागा जिंकून त्यांची ताकद पुन्हा एकदा दाखवून दिली. दरम्यान अजित पवारांच्या गटातील काही नेते आणि आमदार शरद पवारांकडे परतणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. अजित पवार गटाच्या प्रदेश प्रवक्त्या rupali patil thombre या पक्षावर नाराज असल्याच्या चर्चा होत्या आणि त्यामुळे ठाकरे गटाच्या उपनेत्या आणि प्रवक्त्या सुषमा अंधारे यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट केली होती. या पोस्टमध्ये rupali thombre यांचा फोटो सुद्धा वापरण्यात आला होता. या पोस्टमध्ये त्यांनी काय म्हटलं होतं पहा. निष्कलंक चारित्र्य, उत्तम जनसंपर्क, निडरता, रोखठोक, नेत्यांच्या मागे पुढे करून नाही तर लोकांमध्ये मिसळून काम करणाऱ्या लढाऊ कार्यकर्त्या. तरीही अजून किती दिवस उपेक्षित राहणार रुपालीताई? अजून किती मुस्कटदाबी सहन करणार? निर्णय घेण्याची हीच ती योग्य वेळ. दरम्यान सुषमा अंधारे यांच्या या पोस्टनंतर rupali patil thombre या काय निर्णय घेणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं. खरंच rupali patil thombre या ठाकरे गटात जाणार का अशाही चर्चा रंगल्या. मात्र rupali patil यांनी त्यावेळी आपली भूमिका स्पष्ट केली होती. सातत्यानं चर्चा होत असल्यामुळे अखेर rupali patil thombre यांनी आज थेट अजित पवारांचीच भेट घेतली आहे. या भेटीनंतर त्या काय म्हणाल्यात पहा. सुषमा अंधारे यांच्या पोस्टनंतर थेट अजितदादांनी मला विचारणा केली होती की तुमची काय मुस्कटदाबी होते, तुमचं म्हणणं काय आहे हे विचारलं. मात्र आज आनंद एका गोष्टीचा आहे की कार्यकर्त्यांच्या किंवा पदाधिकाऱ्यांच्या बातम्या आल्यावर त्यांना विचारणारं नेतृत्व म्हणजे अजितदादा आहेत आणि मी अजितदादांसोबतच कायम राहणार. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर अजित पवारांचे आमदार हे sharad pawar गटाच्या संपर्कात असल्याचा दावा रोहित पवारांनी सुद्धा केला होता. त्यानंतर आलेल्या सुषमा अंधारे यांच्या पोस्टनंही सगळ्यांचं लक्ष वेधलं गेलं होतं. मात्र आज थेट मुंबईत जाऊन अजित पवारांची भेट घेतल्यानं rupali patil thombre या पुन्हा एकदा चर्चेत आल्या. सध्या जरी rupali patil thombre यांनी आपण अजितदादांसोबतच राहणार असल्याचं स्पष्ट केलं असलं तरी सुद्धा विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर समीकरणं बदलण्याची शक्यताही वर्तवली जाते. त्यामुळे आगामी काळात rupali patil thombre या खरंच अजित पवारांसोबतच राहतील की आणखी काही निर्णय घेतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, लोकमत डॉट कॉम.